पण परिस्थितीनुसार मला ते नाही करता येणार. आता फायनली मी मनावर दगड ठेवून हा निर्णय घेतलेला आहे. उलटी पण झाली तर काही प्रॉब्लेम नाही म्हणाले, कारण म्हणजे ते कडू लागल्यामुळे ते उलटी करतात. कारण मी ॲमेझॉनवरून अनायासाठी खूप साऱ्या गोष्टी मागवलेल्या आहेत. मी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे माझं हेअर केअर रुटीन. आता ऑइल कुठलं यूज करते हा सगळ्यांचा प्रश्न असतो. त्यांनीच माझे केस जे आहे ते एवढे स्मूथ, सिल्की आणि शायनी दिसतात आणि म्हणून माझे व्लॉग थोडेसे उशिरा येतात. 1, 2, 3. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. सो आज फायनली व्लॉग पुण्यातनं सुरू होतो आहे. मला 3 दिवस झाले इथे येऊन, पण मला हाऊस हेल्प अजून मिळालेली नाही आहे, तर सगळी कामं स्वतः करावी लागत आहे. परवाच्या दिवशी एका मावशींना बोलवलं होतं आल्याला, म्हणजे ज्या दिवशी आली त्याच दिवशी, तर त्या दुसऱ्या दिवशी येणार होत्या, म्हणजे काल त्या आल्या नाही. परत मग काल दुसऱ्या मावशींना फोन केला, त्यामुळे आज नाही मी उद्या येते, तर होपफुली त्या येतील उद्या. तर बघू, आल्या तर मला हेल्प होईल थोडीशी, अदरवाईज सगळी कामं मी स्वतः एकटी करते आहे सध्या. सो सकाळी लवकर उठली, कारण अनाया झोपेतून उठायच्या आधी म्हटलं थोडीशी कामं होऊन जावी, म्हणून मी लवकर उठली, स्वयंपाक करून रेडी केला, भांडी घासायची राहिलेली आहे फक्त, झाडू पोछा सगळं झालेलं आहे. घर आवरून मी स्वतः रेडी झाली, मस्त आंघोळ वगैरे करून. अनाया उठली, तिला नाश्ता दिला, आम्ही सुद्धा नाश्ता केला आणि सगळं आवरून आता तयार होऊन आम्ही चाललेलो आहे हॉस्पिटलमध्ये. आता हॉस्पिटलमध्ये का हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेल. मला खूप जास्ती त्रास सुरू झालेला आहे आणि माझ्यासाठीच हॉस्पिटलमध्ये चाललेलो आहे. सो अनाया आणि रोशन पुढे निघाले, आता मी जायची आहे, मी जाते. सो आजचा व्लॉग कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढे. मी खाली आली, अनाया रोशन सोबत होती आणि आता आम्ही निघालेलो आहे हॉस्पिटलमध्ये जायला. तर आता हॉस्पिटलमध्ये का जावं लागतं आहे? ॲक्च्युली तुम्हाला मागच्या 2-3 ब्लॉग्समध्ये कळलं असेल की माझा डोक्याचा त्रास खूप जास्ती वाढलेला आहे. मला असं माहिती नाही काय होतं आहे, पण असं एक 5-10 सेकंडसाठीच होतं, पण दिवसातनं 5-10 वेळा होतं. एकदम असं डोक्यात पूर्ण अशा विजा कशा कडकतात तशा टाईपमधलं काहीतरी होत आहे. सो याच्या आधी पण होत होतं मला, जेव्हा अनाया छोटी होती, म्हणजे 3-4 महिन्यांची होती, पण ते झोपेमुळे असेल असं वाटत होतं. पण ती आता झोपेची सवय होऊन गेली, तर मला तेवढं कळत नाही की ते झोपेमुळेच आहे का. सो गाडीत बसून नानू काही मला बोलू देत नाही. मग आता तो त्रास कशाचा नेमका कळत नाही, आता तो वाढलेला आहे आणि त्याच कारणाने मी फिडिंग सोडण्याचा पण विचार करते आहे. मला खूप जणांनी म्हटलं की 2 वर्ष तरी बाळाला फीड केलं पाहिजे, पण डॉक्टर म्हणतात की नाही, आफ्टर 14 मंथ्स वगैरे तुम्ही सोडू शकता, कारण तेवढं फीड काही त्यांना येत नाही आणि दुधातनं त्यांना तेवढे न्यूट्रिशन्स पण काही मिळत नाही सध्या. म्हणजे अजून 1.5 वर्ष चालतं, पण काही कारणास्तव लवकर सोडावं लागतंय, कारण मला खूप त्रास होतो आहे. आणि एकदा फिडिंग जर बंद झाला तर मी थोडीशी रात्री पीसफुली झोपू शकेल. सध्या तसं होत नाही आहे, तिच्यामुळे माझी पण झोप होत नाही आणि म्हणून डॉक्टरांनी पण सांगितलं की तुम्ही फिडिंग सोडा, कारण आता 14 मंथ्स नंतर तसंही तिला बाहेरचं जेवण.
गाडीत अनया मला काही बोलू देत नव्हती, त्यामुळे मी तिथेच थांबवलं आणि आम्ही थांबलो होतो इथे मस्त उसाचा रस पिण्यासाठी. आम्ही पितो म्हणजे अनयाला सुद्धा प्यायचा असतो. आणि मग त्यानंतर आम्ही पोहोचलो हॉस्पिटलमध्ये. आता डॉक्टरांना दाखवते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. सो फायनली आता निवांत बसून मी तुमच्याशी बोलू शकते. तर गाडीत बोलायचं अर्धं राहून गेलं होतं. अनया बोलूच देत नव्हती. मग थांबलो, पहिले उसाचा रस पिलो, मग हॉस्पिटलला गेलो, कारण आमचं जेवण झालेलं नव्हतं. ब्रेकफास्ट केला होता पण ऑलरेडी 12 साडेबारा झाले होते, तर आम्हाला भूक लागली होती म्हणून उसाचा रस आधी पिला, तिला पण थोडासा दिला आणि त्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. आता तेच की डॉक्टरांनी असं स्पेशल काही सांगितलं नाही. माझ्या डोक्याची प्रॉब्लेम खूप जास्त वाढलेली आहे. एक 6 महिन्यापूर्वी मला त्रास होत होता, पण आता मध्यंतरी तो बंद झाला होता आणि मग आता मी नॉर्मल होते, पण माहीत नाही या 15-20 दिवसामध्ये मला खूप जास्त त्रास वाढला होता. मग म्हटलं चला एकदा डॉक्टरांना दाखवू, काय CT scan वगैरे करायचं आहे, काय करायचं आहे, पण करा एकदाचं, पण काय फायनल सोल्युशन भेटलं पाहिजे, कारण असं नेहमी नेहमी का मध्ये मध्ये ते असं होतं, असं झालं. पण डॉक्टरांनी यावेळीसुद्धा मला काही सांगितलं नाही, नेहमीच मला हेच सांगतात आणि आता पण तेच सांगितलं की तुम्हाला तुमची लाईफस्टाईल चेंज करायला पाहिजे. म्हणजे आता लाईफस्टाईल चेंज करणं माझ्या हातात आता 100% नाही आहे, कारण अनायाचं दूध असल्यामुळे, फिडिंग असल्यामुळे किंवा ती रात्री झोपत नाही, फार वेळा उठते, त्याच्यामुळे मग मला उठावं लागतं आणि तो एक मेजर प्रॉब्लेम आहे माझं डोकं दुखण्याचं. त्यानंतर मग फोनचा यूज जास्ती होतो. आता मी एडिटिंग करते फोनवर, त्यामुळे फोनचा यूज जास्ती होतो, तर ते एक कारण आहे. त्यानंतर वेळोवेळी जेवण करणे. ॲक्च्युली आपली ॲसिडिटी वाढते आणि ते ॲसिड लेवल डोक्यात गेलं की मग मायग्रेन ट्रिगर होतं आणि मला जो प्रकार होतो तो मायग्रेनचाच आहे की म्हणजे काही पण छोटीशी गोष्ट ट्रिगर झाली, जसं तुम्हाला मी 2-3 ज्या गोष्टी सांगितल्या यापैकी काहीही थोडंसं लाईफस्टाईलमध्ये बिघाडा झाला तर डोकं लगेच ट्रिगर होतं आणि मग मला इतकं दुखतं की मला डोलो घ्यावी लागते. कधी कधी एका डोलोनी पण माझं होत नाही, मला 2-2 घ्यावी लागतात. सो आणि असं थोडंसं चेंज झाले, म्हणजे आता मी फॉर एक्झाम्पल काही लग्न आहे, काही घरी प्रोग्राम आहे, थोडी दगदग झाली, थोडंसं उठतो आपण, थोडा विचार जास्ती करतो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की मला परत डोकं दुखायला सुरू होतं आणि म्हणजे सहनच होत नाही, माझं डोकं खूपच दुखतं. सो असं सगळं आहे, मला मग गोळी घ्यावी लागते. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी तेच सांगितलं की तुम्हाला तुमची लाईफस्टाईल स्टेबल करावी लागेल, म्हणजे वेळेत खाणे, वेळेत झोपणे, भरपूर खा, भरपूर झोपा. म्हणजे त्यांनी मला हे सांगितलं की रात्री लवकर झोपा, सकाळी उशिरा उठा आणि दुपारीसुद्धा झोपा. मला हे सांगितलं त्यांनी लिटरली. म्हणजे सगळे सांगतात की दुपारी झोपायचं नाही, पण त्यांनी मला सांगितलं तुम्ही दुपारीसुद्धा 1 तास आराम घ्या, म्हणजे तुम्हाला एवढी गरज आहे आरामाची. आणि सगळ्या कामांमध्ये माझा स्वतःचा आराम बिलकुल होत नाही. सो असं सगळं आहे. आणि त्यांनी मला मेडिसिन्स म्हणून असं काही दिलेलं नाही आहे डोक्यासाठी. त्यांनी तेच सांगितलं की कधी ट्रिगर झालं डोकं तर तुम्ही तेच डोलो घ्या, पण लाईफस्टाईल स्टेबल करा, हळूहळू हळूहळू तुमचा हा त्रास कमी होईल. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी मला मल्टीव्हायटामिन्स दिलेलं आहे. मी मागच्या एका ब्लॉगमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की बॉडी चेकअप केलेला आहे, मल्टीव्हायटामिन्स सुरू केलेले आहे. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे कधी कधी बॉडीला त्या सगळ्या गोष्टींच्या कमीमुळे पण ह्या गोष्टी ट्रिगर होतात. तर मल्टीव्हायटामिन्स, व्हायटमिन डी, कॅल्शियम ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण सप्लिमेंट्स घेतल्या पाहिजे. त्या आपल्याला रोजच्या जीवनातनं किंवा आपल्या लाईफस्टाईलमधनं मिळत नाही. सो परत मला डॉक्टरांनी तेच सजेस्ट केलं आहे की तुम्ही मल्टीव्हायटामिन्स घ्या आणि तेच लिहून दिलं. असं डोक्यासाठी म्हणून मला काही औषध दिलेली नाही आहे. सो असं होतं माझा लाईफ अपडेट, हेल्थ अपडेट तुम्ही म्हणू शकता. आता त्यानंतर तिथनं आलो आम्ही दोघांनी मस्त जेवण केलं, लंच केला. तर रोशनचं ऑफिस सुरू झालेलं आहे आणि मला इतकी झोप आली होती की तिला जेवायचं पण नव्हतं आणि तिला जेवायचं नसतं आणि नुसतं फीड करायचं असतं. तर फीड करून तिला झोपवून दिलेलं आहे. तर ते उठल्यावर तिला जेवण देईल. तर रोशन मला म्हणतोय की तू आता काहीच करू नको, तू पण आराम कर, थोडीशी झोपवून जा. पण मला काही सुचत नाही, मला कामच दिसतात, हे व्हायचं आहे ते व्हायचं आहे. सो मला बघू आता. तर आणि आज फायनली आम्ही निर्णय घेतला, कारण डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला जर मी डोक्याच्या रिलेटेड काही गोळ्या दिल्या तर त्या गोळ्या तुम्ही फीडिंग करत असताना नाही घेऊ शकत. आणि म्हणूनच त्यांनी मला काही मेडिसिन दिलेलं नाही आहे, कारण दुधातनं थोडं तरी प्रमाणात तिच्या पोटात ते जाईल आणि ते तसं नको व्हायला म्हणून त्यांनी मला काहीच मेडिसिन दिलेलं नाही आहे आता. पण तुम्ही फीडिंग सोडा हेच डॉक्टरांनी सांगितलं, त्याच्यानेच तुमची झोप होईल. आणि 14 महिन्याचं बाळ झाल्यावर फीडिंग सोडणं is normal, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण त्यांना त्यांच्या शरीरासाठी जे सगळं पाहिजे ते आता जेवणातनं त्यांना मिळतं. आणि एकदा ही वय निघून गेली म्हणजे 1.5 वर्षाचे ते होऊन गेले तर ते आणखी जिद्दी होतात आणि मग त्यानंतर फीडिंग सोडणं अजून जास्त म्हणजे इम्पॉसिबल होतं. म्हणून मग आता आम्ही तो फायनली मनावर दगड ठेवून, म्हणजे खूप जण म्हणतात की नाही 2 वर्षापर्यंत फीड करायला पाहिजे, पण परिस्थितीनुसार मला ते नाही करता येणार. आता फायनली मी मनावर दगड ठेवून हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी एक मेडिसिनसुद्धा आणलेलं आहे आम्ही. फार्मसीमध्ये मिळतं. जर तुम्ही तुमच्या बाळाचं दूध सोडायचा प्रयत्न करत असेल तर फार्मसीत जा आणि म्हणा की दूध सोडायसाठी औषध द्या. ते तुम्ही तुमच्या ब्रेस्टला लावा, त्यांना ते थोडंसं कडू लागतं, त्याच्यामुळे मग ते मिल्क घ्यायला नको म्हणतात. आणि असं करता करता मग हळूहळू त्यांचं दूध सुटतं आणि ते सेफ आहे त्यांनी सांगितलं. त्यानंतर उलटी पण झाली तर काही प्रॉब्लेम नाही म्हणाले, कारण म्हणजे ते कडू लागल्यामुळे ते उलटी करतात, पण it's okay. So आता मी आजपासनं ते प्रयत्न करणार आहे. माझा एक्सपिरियन्स जे काही असेल ते पुढच्या व्लॉग्समध्ये तुम्हाला परत मी शेअर करतेच. आणि त्यानंतर आता मला काही गोष्टी तुम्हाला दाखवायच्या होत्या, कारण मी ॲमेझॉनवरून अनायासाठी खूप साऱ्या गोष्टी मागवलेल्या आहेत, तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं. तर सगळ्या काही आलेल्या नाही आहे अजून, म्हणजे एक एक येत आहेत. तर आता 2 गोष्टी आलेल्या आहेत, म्हटलं त्या तुमच्याशी आता दाखवून शेअर करते. बाकी मग आल्या की त्या पुढच्या व्लॉग्समध्ये तुम्हाला मी दाखवेल.
सो ही बॉटल मी घेतलेली आहे अनायासाठी, लवलॅबचीच आहे. मी मोस्टली सगळे प्रोडक्ट्स लवलॅबचे यूज करते, तर मी म्हटलं चला हे पण लवलॅबचंच मागवू. आणि क्वालिटी एकदम छान आहे. प्राईज मला आता आठवत नाही, कारण मी बल्कमध्ये खूप साऱ्या गोष्टी ऑर्डर केल्या ना, तर मला एकेकाची प्राईज आठवत नाही आहे. पण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते, किंवा तुम्हाला नाही मिळाली लिंक तर मला कमेंट करा, मी लिंक तुम्हाला देते. आणि हे असं ओपन होतं आणि इथे हे सॉफ्ट सिलिकॉन आहे, त्यामुळे त्यांना रुतायची किंवा काय अशी तोंडाला हिरड्यांना काही भीती नाही. आणि त्याच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता जी पाईप आहे ना ती अशी फोल्ड होते, मोल्ड होते, म्हणजे बाळाने असं असं कशीही बॉटल पकडली तरी पाणी त्यांच्या पोटामध्ये जाईल. सो आणि त्याचबरोबर इथे होल्डिंगसाठी त्यांनी हे दिलेलं आहे. माझ्याकडे बॉटल होती दुसरी तिच्यासाठी, हीच आहे, माझ्या बाजूलाच ठेवलेली आहे. ही बॉटल मी घेतलेली होती. बघा ह्या बॉटलमध्ये काय प्रॉब्लेम आहे, पहिले तर ही हेवी होईल तिला, त्यानंतर याच्यामध्ये जे आहे ते सॉफ्ट सिलिकॉन नाही आहे, हे जे आहे ना हे सॉफ्ट नाही आहे, हे हार्ड आहे, त्याच्यामुळे प्यायला त्रास होईल. त्याचबरोबर हे जे आहे ते म्हणजे जिकडे मोडलं तिकडे जात नाही ते पाईप, त्याच्यामुळे पाणी मग तिला पिता येणार नाही तिने जर अशी बॉटल केली. आणि याला हँडल पण नाही आहे पकडायचे, म्हणून मग मी तिच्यासाठी सेपरेट बॉटल मागवली. आता पाण्यासाठी बॉटल का मागवली, कारण तिची जी आधीची बॉटल होती ना त्याच्यामध्ये तिला मी आता दूध द्यायला सुरुवात केलेली आहे. सो आता मी तिला दूध देते. आणि काय झालं ना, ती जी बॉटल आहे त्याच्यामधून ती जी निप्पल आम्ही त्याच्यामध्ये यूज केलेली आहे त्याची लिंक तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंट करा. ती पिंकवाली जी बॉटल मी तुम्हाला खूप व्हिडिओजमध्ये दाखवलेली होती, त्याच्यामध्ये जी निप्पल आहे त्या याच्यातनं बॉटल उलटीसुद्धा केली तरी दूध सांडत नाही. आणि म्हणून मी ती दुधासाठी केली, कारण ती नुसती दूध सांडवते, नाही तर पाणी तरी सांडवत नाही पण दूध सांडवते. सो ती एक परफेक्ट आहे दुधासाठी आणि ही बॉटल आता पाण्यासाठी केलेली आहे. त्यानंतर अनायासाठी हा स्विमसूट मागवलेला आहे. तो एकच येल्लो कलरचा स्विमसूट तुम्ही खूपदा बघितला असेल, तो एकच एक घालून बोर झालं होतं, म्हणलं चला दुसरा स्विमसूट तिला मागवू. आणि आता मी इतकी इगरली वाट बघत आहे की आमच्या सोसायटीचं जे स्विमिंग पूल आहे ते म्हणजे व्यवस्थित क्लीन होईल आणि तिला आम्ही स्विमिंगसाठी घेऊन जाऊ. पण ते माहिती नाही कधी होणार आहे, सोसायटीचं काही नोटीस आलेला नाही आहे अजून. सो जेव्हा केव्हा होईल तेव्हा जाऊ. आणि हा ॲमेझॉनवरनं मी मागवलेला आहे, मला वाटते अराऊंड 1000 रुपीजचा तो आहे. क्वालिटी खूप छान आहे. याच्या आधीचा जो होता तोसुद्धा मी ॲमेझॉनवरनंच मागवला होता बहुतेक, आणि तो पण त्याची पण क्वालिटी छान होती आणि तो पण 1000 रुपयापर्यंतच होता. तर हा पण तेवढ्याचाच आहे. आणि तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कॉमेंट करा. आणि या स्विमसूटसोबत एक बेल्टसुद्धा आलेला आहे, हेअर बँड आहे. सो असा मॅचिंग मॅचिंग मस्त हेअर बँड पण आहे.
तर बघू आता तिला घातल्यावर कसा दिसतो. आता ती उठल्यावर ट्राय करून बघेल, नाहीतर मग जेव्हा केव्हा आम्ही स्विमिंगला जाऊ तेव्हा मी तिला घालेल, तर तुम्हाला काही पुढच्या व्लॉग्समध्ये बघायला मिळणारच आहे. हे सगळं झालं, त्यानंतर आता मी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे माझं हेअर केअर रुटीन. मला खूप जणांनी खूप रिक्वेस्ट केली, पण मी समहाऊ तुमच्याशी आतापर्यंत शेअर करू शकली नाही, कारण जे प्रॉडक्ट्स मी यूज करते ते माझे इथे होते पुण्यात आणि मी नागपूरला होते, त्याच्यामुळे मग मला तुम्हाला दाखवता आलं नाही. आणि माझी केस तुम्ही बघू शकता एकदम सिल्की आहे. आता मी धुतलेले नाही आहे आज, मी काल की परवा धुतलेले होते, तरीसुद्धा सिल्क बघा तुम्ही किती सिल्की आहे आणि स्ट्रेट आहेत. तर त्याचं काय रहस्य हे तुम्हाला मी सांगते आता. तर पहिली गोष्ट म्हणजे माझे केस मुळातच स्ट्रेट आहे, म्हणजे मी केलेले नाही आहे स्ट्रेट, परमनंट स्ट्रेटनिंग वगैरे मी केलेली नाही आहे. कधीतरी मला असं वाटलं की थोडेसे वेवी वाटत आहे, म्हणजे बघा हे असं थोडंसं असं कधीतरी वाटतं ना आपल्याला, तर हे वाटलं तर मी कधीतरी स्ट्रेटनर यूज करते, ते पण कधीतरी, माझा रेग्युलर स्ट्रेटनरचा यूज नाही आहे. आणि मी सगळ्यांना सजेस्ट करेल की रेग्युलर स्ट्रेटनर यूज करायला नाही पाहिजे, त्याने केस डॅमेज होतात. पण आपल्याला चांगलं वाटतं एखाद्या वेळी म्हणून आपण रेडिफायसाठी वापरतो, पण एखाद्या वेळी ठीक आहे. त्यातही स्ट्रेटनर चांगलं असलं पाहिजे, पण माझ्याकडलं स्ट्रेटनर पण काही फार चांगलं नाही आहे, सिस्काचंच आहे. पण कारण मी जास्त यूज करते म्हणून मी एवढं लोड पण घेतलं नाही की मला छानच पाहिजे असं, नाहीतर मग स्ट्रेटनर खूप महाग महाग 50-50 हजाराचे स्ट्रेटनर मिळतात. सो तसं काही असेल तुमच्याकडे तर तुम्ही मग रेग्युलर यूज केला तरी काही प्रॉब्लेम नाही, तरी पण नाहीच करायला पाहिजे. तर मुळातच माझे केस स्ट्रेट आहे, त्यामुळे मला स्ट्रेटनिंगची फार काही गरज पडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेग्युलर मी काही गोष्टी फॉलो करते त्याच्यामुळे केस छान मेंटेन राहतात. ते म्हणजे आता खूप जण सजेस्ट करतात की स्पा केलं पाहिजे, तर मी तरी फार करत नाही पण करते. पण सगळे सांगतात की महिन्यातनं नाही पण 2-3 महिन्यातनं तरी एकदा स्पा केलं पाहिजे, पण मी 4-5 महिन्यातनं असं वगैरे करते. मला फार काही इंटरेस्ट नाही सलूनमध्ये जाऊन बसण्याचा, म्हणून मी कधीतरी करते. तर स्पा मी रेग्युलर करत नाही, पण केला तर चांगलीच आहे. आणि मला काही फार इश्यू नाही आहे डॅन्ड्रफचा वगैरे, त्याच्यामुळे मी काही एवढं लोड घेत नाही की केलाच पाहिजे. पण जर तुम्हाला डॅन्ड्रफची वगैरे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ॲटलिस्ट 2-3 महिन्यातनं एकदा तरी स्पा केला पाहिजे, त्याने आपली स्कॅल्प छान हायड्रेटेड राहते आणि केस पण चांगले राहतात. आणि ग्रोथ म्हणाल तर माझ्या केसांची ग्रोथ खूप छान आहे, म्हणजे मला काही वेगळं करायची गरज पडत नाही, ते आपोआप वाढतात. आता ऑइल कुठलं यूज करते हा सगळ्यांचा प्रश्न असतो. तर मी माझ्या, आता मी 29 वर्षाची होणार आहे, मी माझ्या 29 वर्षाच्या कालावधीमध्ये कधीच कुठलंच ऑइल यूज केलेलं नाही आहे. मी लहानपणापासून ऑइल कधी लावलं नाही आणि मी लावतही नाही. आता ते मला चिपचिप वाटतं कसं तरी, खूप लोकांना सवय असते की विकेंडला चंपी करायची आणि मग ते वॉश करायचे आणि मग ते मस्त वाटतं असं. I don't like that. मला ऑइलिंग करणं बिलकुल आवडत नाही केसांना, तर मी कधीच ऑइल लावत नाही. आता खूप लोकांचं असेल की स्काल्प तुमची कोरडी पडत नाही का, मग त्याच्यासाठी तुम्ही ऑइल लावायला पाहिजे, पण नाही, ते इनबिल्ड असतं. तुम्ही काय खाता त्याच्यावर पण डिपेंड करतं. तर तुमच्या जेवणामध्ये जर तूप नियमित असेल किंवा जेवढं शरीराला पाहिजे तेवढं तूप तुम्ही घेत असेल ना, तर तुमची स्काल्प कधीच कोरडी पडणार नाही. माझी पण पडत नाही. मी फार तूप खात नाही, मला सगळ्या गोष्टींमध्ये तूप आवडत नाही, पण कधीतरी खाते आणि म्हणजे जेवढं शरीराला पाहिजे तेवढं मला मिळून जातं. म्हणून तूप किंवा ऑइलिंग प्रॉपर असली शरीरामध्ये तर स्काल्प पण कोरडी पडत नाही आणि त्याचा तेलाशी काही एक संबंध नाही आहे. मी माझ्यासाठी नाही पण रोशनसाठी आम्ही जेव्हा एकदा डॉक्टरांकडे गेलो होतो केसांसाठी, तर त्याला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी, तर तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं त्याला की ऑइलचा यूज करायचा नाही, कारण ज्यांना डॅन्ड्रफ असतं मला असं वाटतं त्यांनी जर ऑइल लावलं तर ते परत त्या स्काल्पवर जाऊन बसतं, सगळं चिपकतं, चिपचिप होतं, घाण होतं, परत तिथे काहीतरी जखमा होऊ शकतात. म्हणून मला ऑइल बिलकुल आवडत नाही आणि मी वापरत नाही कुठलंच ऑइल. आता त्यानंतर मग मी केसांची काळजी म्हणजे काय घेते, म्हणजे काय करते मी, तर मला ना आधी म्हणजे लग्नाच्या आधी रेग्युलर डोकं धुवायची सवय होती. माझे केस नेहमी छोटे असतात एवढे किंवा याच्यापेक्षा थोडेसे मोठे तुम्ही बघितलेच आहे. तर रेग्युलर मी डोकं धुवायची, त्याच्याने काय होत होतं, स्कॅल्प कधी घाणच व्हायचे नाही आणि मस्त राहायचे केस. पण रेग्युलर धुवायला नाही पाहिजे, म्हणजे ॲटलिस्ट एका दिवसाच्या गॅपने धुवायला पाहिजे, हे तुम्हाला कोणीही सांगेल. आणि कारण त्यांनी जेव्हा आपण केस धुतो थोडे ना थोडे केस जातात, असं करता करता एक दिवस केस पूर्ण चालले जातील. आणि माझे केस पण जात नाही. I am so lucky की प्रेग्नन्सीत सगळ्यांचे केस जातात, म्हणजे पोस्टपार्टम सगळ्यांचे केस जातात, पण माझे नाही गेले. मी लकी होती I think so. तर शॅम्पू आणि कंडिशनर हे खूप महत्त्वाचं आहे. आता मी एकच शॅम्पू वापरते असं पण बिलकुल नाही आहे, मी खूप सारे शॅम्पू बदलत असते आणि त्याचा रिसर्च मी करत नाही, त्याचा रिसर्च रोशन करतो. तो काहीतरी काहीतरी बघत असतो की याच्यामध्ये हे कॉन्टेंट आहे, त्याच्यामध्ये ते कॉन्टेंट आहे आणि ते आपल्या केसांसाठी हेल्दी आहे, चांगलं आहे. म्हणजे व्हायटॅमिन ई तुमच्या केसांसाठी खूप छान आहे, तर व्हायटॅमिन ईचं इंटेक पण तुम्ही केला पाहिजे आणि तुम्ही लावलं पण पाहिजे. तर जर तुम्ही तेल लावत असणार तर तुम्ही व्हायटॅमिन ईचं ऑइल तुम्ही तुमच्या केसांवर अप्लाय करू शकता, कारण रोशनवर आम्ही ते करतो. आणि तुम्हाला जर हवं असेल की रोशनच्या केसांची काळजी कशी घेता, काय काय प्रॉडक्ट्स वापरता ते पण पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉमेंट करून सांगा. नेक्स्ट टाईम मी त्याच्या केसांच्या काळजीची पण गोष्ट सांगेन, कारण त्याच्यासाठी आम्ही खूप सारे प्रॉडक्ट्स यूज करतो, माझ्यासाठी तरी फार नाही करत. सो व्हायटॅमिन ई तुम्ही तुमच्या केसांना लावू शकता ऑइल जर तुम्हाला हवंच असेल तर. आणि अल्मंड्स भरपूर खा, त्याच्यातनं भरपूर व्हायटॅमिन ई मिळतो. म्हणजे पोटातनं पण मिळायला पाहिजे आणि वरनं लावण्यापेक्षा काही गोष्ट पोटातनं घेतली तर ते जास्ती चांगलं, म्हणजे बाकी पण बॉडी पार्टला जे गरज असेल ते भेटेल ना की फक्त केसांसाठी होईल. सो मी जेव्हा केराटिन ट्रीटमेंट केलं होतं त्यांनी मला एक शॅम्पू आणि कंडिशनर दिलं होतं. कंडिशनरपेक्षा हेअर मास्क दिलं होतं. कंडिशनरपेक्षा कधीही हेअर मास्क वापरायचं, कारण कंडिशनरचं कसं असतं ते फक्त केसांना लागलं पाहिजे, स्काल्पला लागलं नाही पाहिजे. पण मास्कचं तसं नसतं, तुम्ही स्काल्पला पण लागलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. म्हणून मी नेहमीच मास्क यूज करणं प्रिफर करते. आणि प्रोडक्ट्स कोणते यूज करते तुम्हाला पुढे दाखवते. सध्या मी कुठले यूज करते असं. तर त्यांनी मला जे दिले होते ना प्रोडक्ट्स, ते मी एक दोनदा यूज केले, म्हणजे 2 बॉटल्स यूज केले आणि मला असं वाटलं की केसांना थोडे ड्राय होत आहे, मग आम्ही चेंज केलं. तर असं आम्ही थोडंसं नोटीस करत असतो की असं वाटतं की नाही याच्याने बरोबर नाही वाटतं, तर आम्ही ते चेंज करून टाकतो आणि मग वेगवेगळं ट्राय करून बघतो. मला काहीच प्रॉब्लेम वाटत नाही याच्यामध्ये. सो आता मी काय यूज करते, हा एक शॅम्पू आहे, लॉरियलचा आहे. तुम्हाला लिंक हवी असेल तर मला खाली कमेंट करा, तुम्हाला सांगते. लॉरियलचा प्रोफेशनल पॅरिस ॲब्सोल्यूट रिपेअर आणि प्रोटीन प्लस गोल्ड असं काय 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 खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये आहे. आणि हा शॅम्पू सध्या मी यूज करत आहे आणि मला रिझल्ट एकदम छान वाटतो आहे. पण नेहमीच लक्षात ठेवायचं, जेव्हा केव्हा तुम्ही शॅम्पू करता त्याच्यानंतर कंडिशनर म्हणजे किंवा हेअर मास्क जे आहे ते लावायला विसरू नका. त्यांनीच माझे केस जे आहे ते एवढे स्मूथ, सिल्की आणि शायनी दिसतात. हे आहे माझ्या केसांचं राज. तो शॅम्पूनंतर मी नेहमी कंडिशनिंग करते आणि त्याच्यासाठी सुद्धा हे कंडिशनर वापरते, त्याचंच आहे हे सेम. सो हे पण ॲब्सोल्यूट रिपेअरवालाच आहे. सो ह्या दोन प्रोडक्ट्सचा मी यूज करते फक्त अँड फक्त, बाकी काहीच मी यूज करत नाही, नो ऑइल, नथिंग. आणि केस किती फ्रिक्वेन्सीने धुते, तर मी ऑल्टरनेट डे केस धुते, म्हणजे एक दिवस गॅप देऊन धुते आणि कधी नाहीच जमलं तर कधीतरी 2 दिवसाची गॅप होते, पण त्यापेक्षा जास्त केसांमध्ये मी गॅप देत नाही. जर तुम्हाला अशी सवय असेल की 8 दिवसातनं एकदा केस धुवायचे, तर ती खूप घाण सवय आहे. त्याने केस खराब होतात, केस डॅमेज होतात, स्काल्प डॅमेज होते, डॅन्ड्रफ होतं, केसांमध्ये त्या डॅन्ड्रफमुळे जखमा होतात आणि खूप साऱ्या गोष्टी. म्हणून केसांची धुण्याची फ्रिक्वेन्सी थोडीशी जास्ती असली पाहिजे मला असं वाटतं. आणि जर तुमचे मोठे केस असतील, तुम्हाला धुणं शक्य होत नसतील, तर मी म्हणेन केस कापून टाका, पण केस रेग्युलर धुवा, तेव्हाच ते क्लीन राहतात. सो हे सगळं आहे माझ्या हेअरची केअर मी अशी घेते. तर तुम्हाला या व्यतिरिक्त काही क्वेश्चन्स असतील तर मला प्लीज कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. आणि कुठल्याही प्रोडक्ट्सची जे मी आता तुम्हाला दाखवले आहेत सगळे, तुम्हाला लिंक हवी असेल तर प्लीज कमेंट करा. सो हे सगळं होतं जे तुम्हाला मला बसून निवांत सांगायचं होतं आणि ते झालेलं आहे. आता मी जाते, उद्याच्या व्लॉगची एडिटिंग करायची आहे, मला आराम नाही. जर आता बघते रोशन माझ्यावर ओरडला तर मला आराम करावा लागणार, मग जेव्हा जमेल तशी एडिटिंग करते आणि म्हणून माझे व्लॉग थोडेसे उशिरा येतात. I hope you guys can understand.
अनायाला कपडे बदलायचा फार त्रास येतो, पण ती आता थोडीशी हॅप्पी हॅप्पी होती. म्हटलं चला तिला तो स्विमसूट आलेला घालून बघू कसा होतो आणि तिला मस्त इथे परफेक्ट झालेला आहे. पण ती काही व्हिडिओ घेऊ देत नव्हती, जसा तिने घेऊ दिला तेवढा मी घेतला आणि तुमच्याशी शेअर केलेला आहे. तुम्हाला कसं वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.
झालं, इकडे बघ.
One, two, three. So असा होता आजचा पूर्ण दिवस. आत्ता रात्र झालेली आहे. मी दिवसभर काही फार शूट केलं नाही, कारण या ब्लॉगमध्ये तुमच्याशी मला काही गोष्टी शेअर करायच्या होत्या आणि त्या मी ऑलरेडी तुमच्याशी केलेल्या आहे. मग ब्लॉग फार मोठा झाला असता, म्हणून आज मी आमचं रुटीन जे काही आहे ते शेअर केलेलं नाही आहे. अनाया उठली, मग तिला खाऊ घातलं. संध्याकाळी गार्डनचा आमचा वेळ असतो, तिला घेऊन गेली, ती खेळून आली, परत खाऊ घातलं. जे आपलं रोजचं रुटीन असते, आमचं डिनर वगैरे ते सगळं झालेलं आहे. आता मी मस्त फ्रेश झाली, छान फेस वॉश केला, माझं जे काही नाईट केअर रुटीन असतं सगळं ते करून घेतलेलं आहे. आज बाहेर जायच्या आधी केलं, म्हणजे वॉकच्या आधी केलं, नाहीतर हे सगळं झोपताना करते. पण आज इतकं थकल्यासारखं वाटत होतं, मी फ्रेशच झाली नव्हती प्रॉपर, म्हणून मग मस्त आता फ्रेश झालेली आहे. म्हटलं तर परत आल्यावर तो <laughs> फेस वॉश करील. फ्रेश होऊन आता आम्ही चाललेलो आहे बाहेर, थोडंसं वॉक किंवा असंच कुठेतरी, म्हणजे थोडं काहीतरी थंड प्यायची इच्छा होत आहे. आणि उसाचा रस तुम्ही बघितलं असेल ना, माझा खूप जास्ती आवडीचा आहे. तर मी 12ही महिने पिते, पण उन्हाळ्यात तर जास्तीत जास्त. सो चला मग आता बाहेर जातो.
आणि आता मस्त उन्हाळा सुरू झालेला आहे. बाहेर गेलो, काहीतरी थंड खायची इच्छा झाली आणि मला आईस गोला खूप आवडतो. तर या सीझनचा म्हणजे या उन्हाळ्याचा पहिला आईस गोला मी मस्त जाऊन खाल्लेला आहे.
आणि हो, आणखी कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहेत हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे तुम्हाला आवडतील तसे व्लॉग्स मला बनवायला बरं पडेल. हे मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.